त्यांचा आरोपी अटक झाला. स्पेशल एन्काउंटर, दया नाईक कमराला बंदूक लावून तिथं गेला. मीडिया, ट्विटर, नेते सगळे सैफ अली खानच्या न्यायासाठी या ठिकाणी उभा राहिले. खरे बाबा, दलितांच्या लेकरांनी, मराठ्यांच्या लेकरांनी संविधानाचं रक्षण केलं, खंडणी खोरांच्या विरोधात लढले. आमचा संतोष देशमुख स्वतःसाठी गेला नाही, आमचा संतोष देशमुख एक बौद्ध समाजाच्या माझ्या सोनवण्याला वाचवायला गेला आणि तुम्ही त्याला त्या ठिकाणी मारून टाकलं. आणि हा लक्ष्मण हाके, बराळ्याचं हॉस्पिटल किती जणांना माहित आहे? त्याला बराळ्याच्या हॉस्पिटलच्या गोळ्याची गरज आहे. म्हणे कोपर्डी टू होणार आहे म्हणे मोर्चातून. काय येड सटाकलंय का काय मला काय कळना. आणि म्हणे शेतकऱ्याकडे दहा लाख रुपये आले कुठून? अरे शेतकऱ्याची लायकी काढतो, शेतकऱ्याची लक्ष्मण हाके लायकी काढणार, कोपर्डी टू काढणार म्हणे. हे असं बोललं तरी कुणी चौकशी करत नाही, काय याला ताब्यात घेतलं जात नाही, कोण दंगल घडवणार आहे? काही नाही, कोपर्डी टू नाही. या ठिकाणी फक्त लक्ष्मण हाकेच्या पोटात दुखतंय, कारण मोर्चामध्ये निळा, भगवा, पिवळा आणि हिरवा या ठिकाणी आलाय, दुसरं तिसरं काही नाहीये. हे आंदोलन हत्याकांडाच्या विरोधात आहे, पण या आंदोलनात एक महाराष्ट्रात शिव फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जिवंत होतोय आणि सामाजिक सलोखा वाढतोय, म्हणून यांच्या पोटात दुखायला लागलंय, दुसरं तिसरं काही नाही. आणि म्हणून मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगतो की हा बंड आता आपल्याला आणखी तीव्र करावा लागणार आहे, कारण न्याय मिळत नाही. लॉंग मार्च करावा लागला, संतोष देशमुखचा भाऊ धनंजय देशमुखला टाकीवर चढावं लागलं, टाकीवर चढावं लागलं. जेव्हा जेव्हा मीडियाचा बूम आमच्या वैष्णवीच्या डोळ्यासमोर तोंडासमोर जातो, त्या चष्म्यातून तिचे अश्रू टपकन टपकतात. अरे कधी न्याय देणार आहेत? या लेकरांनी न्याय मागत किती दिवस फिरायचं? तुम्ही आणखी एक कृष्णा आंधळेला अटक केली नाही, अशोक घोरबांडवरती तीनशे दोन दाखल केला नाही. अरे ती जिगरबाज माऊली आणि वैष्णवी सोमनाथ सूर्यवंशीची आई आणि संतोष देशमुखची लेक सरकारचे दहा लाख रुपये तोंडावर फेकून दिले आणि न्याय पाहिजे पैसे नाही म्हणणाऱ्या या जिजाऊच्या रमाईच्या लेकी आहेत. कधी न्याय देणार आहेत? न्यायासाठी आम्हाला वनवन भटकावं लागतंय. न्याय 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 मागतोय तर म्हणतायत राजकारण करते. काय राजकारण केलं बाबा दीपक केदारने? इथं आनंदराज साहेब आलेले आहेत, बाबासाहेबांचे नातू आलेले आहेत. पहिल्या मोर्चामध्ये छत्रपती शाहू महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी राजे आले. अरे वंशज राजकारणासाठी येत असतात का? हे इथं आलेत मानवतेला आणि माणुसकीला न्याय देण्यासाठी, फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र वाचवण्यासाठी. आणि तुम्ही म्हणता राजकारण करता, तुम्ही म्हणता जातीवाद करता. जातीवाद नाही, संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. बरं, गुन्हेगाराचे बी भक्त निघले. भक्त कुणा कुणाचे आहेत? भक्ताची आहे व्याख्या बुवा. ते रस्ता रोको झाला त्या माऊलीला काय करावं कळानाच. हुई हुई हुई, अरे तिच्या अंगातच आलं ना, तिला बोलीलं कासाठी हेच माहित नाही तर अंगात येणार नाही तर काय होणार आहे? बिचारी असं घुमून घेतलं. काही दिवसांनी तर मंदिर बी उभा करून कापूर देतेत का काय तोंडात काय माहिती. कुणाचं समर्थन करतो? अरे गुन्हेगारासाठी तुम्ही रस्त्यावर येता. कुठे बीडची पोलीस? का तुम्ही लाठी मारली नाही? परभणीचे पोलीस कुठे? अरे संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही टायर जाळला असेल, पण गुन्हेगाराच्या रक्षणासाठी टायर जाळणाऱ्याला काठी का मारली नाही? परभणीतच काठी का मारली हा प्रश्न मी विचारतोय. इथं दानवे साहेब आहेत, जलील साहेब आहेत, आपला मोर्चा निघलाय, कुणी बोलणार आहे की नाही? मार्केट चालू आहे, गाड्या लावल्यात. हे योग्य नाहीये, हे योग्य नाही. आमचा आवाज दाबू नका, आमचा न्यायाचा आवाज आहे आणि हा न्यायाचा आवाज कुणी दाबता कामा नये. गुन्हेगारांचे भक्त वाढलेत, प्रतिमोर्चे काढणाऱ्यांची हिंमत वाढली. आम्ही बोललो म्हणून ते शांत बसले, अन्यथा काही करायला निघाले असते. हार्वेस्टर म्हणे दहा लाख रुपये शेतकऱ्याकडून आले कुठून? अरे योजना काढली तशी आधी दहा लाख रुपये पाहिजेत. लोक नातेवाईकाकडून उसने घेतात, लोक शेती गहाण ठेवतात, आणि तुम्ही म्हणता दहा लाख रुपये कुठून आणले? आणि पुन्हा म्हणतो मी गुन्हेगाराचं समर्थन कधी केलं? अरे दहा लाख रुपये म्हणून तू गुन्हेगाराचं समर्थन करू लागलाय. आणि म्हणून जाता जाता एवढाच आव्हान करतोय की संख्या कमी होता कामा नये, हा आक्रोश थांबता नये. संतोष देशमुखला, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत ऊन वारा पाऊस काहीच नाही, हा लढा चालत राहील असंच आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद भाऊ.
ओबीसी आंदोलनाने चर्चेत आलेले लक्ष्मण हाके कोणत्या ना कोणत्या कारणाने अप्रत्यक्षपणे वाल्मिक कराडची बाजू घेताना दिसत आहे. वाल्मिक कराड विरोधात फसवणुकीचा आरोप करून तक्रार करणाऱ्या शेतकऱ्यांना लक्ष्मण हाके यांनी आरोपींच्या पिंजऱ्यात उभं करून एक विधान केलं. हार्वेस्टर मालक शेतकऱ्यांकडे दहा दहा लाख रुपये कुठून आले असा सवाल केल्यानंतर शेतकऱ्यांनी हाके सुपारीबाज असल्याचं उत्तर दिलंय. महाराष्ट्रातील शेतकऱ्यासह हार्वेस्टर मालकांनी वाल्मिक कराडसह त्यांच्या दोन साथीदारावर फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार एकशे एक्केचाळीस जणांना थकलेलं अनुदान मिळवून देतो असं म्हणत प्रत्येकी आठ लाख रुपये घेतल्याचा आरोप वाल्मिक कराडवर शेतकऱ्यांनी केला. मात्र अनेक महिने अनुदान न मिळाल्याने कराडकडून दमदाटी करण्यात आली. त्यावर गुन्हा दाखल होत नसताना शेतकऱ्यांकडे आठ लाख रुपये आले कुठून असा सवाल केला आणि शेतकऱ्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. बघा या संदर्भातील स्पेशल रिपोर्ट. मोकात गेली स्पेशल.